1972 साली आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींची समाधी उघडण्याचा प्रयत्न खरंच झाला होता का? कारण त्यानंतर सगळ्या गप्पांमध्ये, वादविवादांमध्ये, चर्चांमध्ये आणि सगळ्यात जास्त व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत एक गोष्ट हमखास ऐकायला मिळू लागली आणि ती म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या लोकांनी ही समाधी फोडायचा प्रयत्न केला होता. आणि हे इतक्या ठामपणे आणि इतक्या आत्मविश्वासाने सांगितलं जात होतं की समोरचा थक्कच व्हायचा. पण आजच्या या चर्चेतून आपण पाहूया की लोक एका गोष्टीकडे वैज्ञानिक दृष्टिकोन वापरून पाहू लागले होते, चर्चा करत होते, प्रश्न विचारत होते. म्हणजे श्रद्धा आणि विज्ञान एकत्र आणण्याचा प्रयत्न होत होता. पण आज त्याच घटनेबद्दल अफवा कशा पसरल्या आणि सत्य काय होतं जाणून घेऊया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. तर आमचा एक मित्र होता, स्वतःला कट्टर सनातनी म्हणवणारा. तो अत्यंत ठामपणे म्हणाला, हे ANISवाले म्हणजेच अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ते परदेशातून फंड घेतात, अमेरिका, दुबई, काय काय, आणि इकडे येऊन हिंदू धर्मात हात घालतात. आम्ही म्हटलं ते सगळं ठीक आहे, पण ही समाधी फोडायचा दावा नक्की आला तरी कुठून? तो म्हणाला, माझं वाचन आहे, कुठेतरी वाचलंय मी. त्यानंतर आम्ही विचारलं, कुठे वाचलं? बातमी, पुस्तक, पोस्ट काहीतरी दाखव. तर काहीच नाही, हातात काहीच नव्हतं. मग आम्ही ठरवलं एक फील्ड टेस्ट करूया. जसं जाहिरातींमध्ये डवचा साबण 5 महिलांवर वापरून दाखवतात, तसं आम्ही 5 कट्टर सनातनी लोकांना विचारलं, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का? आणि गंमत म्हणजे सगळ्यांनी एकाच स्वरात उत्तर दिलं, हो, ANISवाले समाधी फोडायला गेले होते. आणि ज्यांनी कुणी ह्या विषयाबद्दल आधी ऐकलेलंही नव्हतं त्यांनी सुद्धा तसंच म्हटलं, हो, असंच काहीतरी झालं होतं बहुतेक. इथे मात्र आम्हाला वाटलं हे काहीतरी सिरियस आहे, इतक्या लोकांना ही अफवा माहिती आहे, पण यामागचं सत्य नक्की काय? आम्ही इंटरनेटवर बराचसा शोध घेतला आणि जे सत्य समोर आलं ते फारच वेगळं होतं. तर 1972 मध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या alandi येथील समाधीबद्दल मोठा वाद आणि चर्चा सुरू झाली. समाधीत ठेवलेली अस्सल ज्ञानेश्वरी मिळेल का? समाधीखाली काय आहे? यासाठी काही कार्यकर्ते, संशयित शास्त्रज्ञ आणि स्थानिक मंडळी एकत्र आली होती आणि ही चर्चा 2 भागात विभागली गेली. पहिलं म्हणजे सार्वजनिक विचारमंथन आणि दुसरं म्हणजे वैज्ञानिक उपकरणांच्या आधारे बाह्य चाचण्या. त्यानंतर डॉक्टर रघुनाथ शुक्ल, NCL Pune यांच्या मार्गदर्शनाखाली खालील काही वैज्ञानिक उपकरणं वापरली गेली. Geiger Muller counter, gamma, alpha, beta rays तपासण्यासाठी. त्यानंतर थर्मिस्टर बोलोमीटर, इन्फ्रारेड अल्ट्राव्हायोलेट किरण तापमान चाचणी यासाठी. त्यानंतर रडार किंवा फ्रिक्वेन्सी मीटर, ऊर्जेची स्पंदनं तपासण्यासाठी, धातूंची प्लेट्स, झिंक, पितळ, लोखंड वापरून ऊर्जा प्रभाव वेगवेगळ्या पद्धतीने तपासले गेले, पण खरी समाधी उघडली गेली नाही. फक्त वैज्ञानिक चाचण्या घेण्यात आल्या, कोणतेही खोदकाम, धार्मिक भावना दुखावल्या गेल्या नाही. श्रद्धा आणि विज्ञान यांचा समतोल राखण्यात आला आणि अखेर समाधी उघडण्याचा प्रस्ताव रद्द करण्यात आला. परंतु यानंतर असा गैरसमज पसरला की मशीनने समाधी उघडण्याचा प्रयत्न करण्यात आला. लोक बोलू लागली की मशीन घेऊन समाधी फोडली, ANISवाले परदेशातून फंड घेऊन आले. परंतु या सगळ्या पूर्णपणे निराधार अफवा होत्या. तर आता पुन्हा मूळ मुद्द्यावर येऊया. 1972 साली काही वारकरी विचारवंत, अभ्यासक यांच्यात चर्चा झाली की ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेताना त्यांच्यासमोर ज्ञानेश्वरी ग्रंथ ठेवण्यात आलेला होता. तर जर ती समाधी आता उघडली गेली तर आपल्याला त्या अस्सल ज्ञानेश्वरीची प्रत मिळेल. कारण अनेक लोकांचं म्हणणं होतं की ज्ञानेश्वरीमधल्या काही ओव्या नंतर घुसडल्या गेल्या आहेत आणि म्हणून जशी संत एकनाथांनी ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार केली तशी आपणही करावी असं सुचवलं गेलं. पण लक्षात ठेवा, ही संपूर्ण गोष्ट, चर्चेचा मुद्दा फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायातील काही गटांकडून पुढे आली होती. या मागे ना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर होते, ना कोणती ANIS किंवा समाजसुधारक संस्था. जेव्हा ही चर्चा जोर धरू लागली तेव्हा तीव्र विरोधही समोर आला, तोही वारकरी संप्रदायाकडूनच. त्यांना वाटलं ही समाधी पवित्र आहे, तिला हात लावणं हेच पाप आहे आणि त्यामुळे ही चर्चा तिथेच थांबली आणि समाधी उघडली गेली नाही. तर या दोष कोणालाच देऊ शकत नाही आणि त्यामागील पहिलं कारण म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना 1989 साली झाली. त्याआधी अखिल भारतीय ANIS ही संस्था स्थापन झाली होती 1982 साली आणि ही घटना घडली होती 1972 साली, म्हणजेच तेव्हा अशा कोणत्याही संस्था अस्तित्वातच नव्हत्या. आणि दुसरं म्हणजे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर ते त्या काळात नुकतेच वैद्यकीय शिक्षण पूर्ण करत होते. ते अजूनपर्यंत समाजकार्य क्षेत्रात ऍक्टिव्हच नव्हते. म्हणून हे सगळं त्यांच्यावर टाकणं म्हणजे सरळ सरळ खोटं आणि अपप्रचार होता. तर शेवटी एक गोष्ट आपल्याला विचार करायला भाग पाडते आणि ती म्हणजे जर आपण फक्त ऐकले कुठेतरी या आधारावर सत्य मानत असू तर खरं आणि खोटं यामध्ये फरकच उरलेला नाही. ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचा इतिहास आहे, महत्त्व आहे, पण हे फक्त आध्यात्मिक नाही तर सामाजिक आणि सांस्कृतिक सुद्धा आहे. अजूनही समाधी उघडली गेलेली नाही. ही गोष्ट त्या काळच्या श्रद्धेच्या आणि समजूतदारपणाच्या बळावर घडली हे विसरून चालणार नाही. संत ज्ञानेश्वरांनी दिलेलं जो जे वांछिल तो ते लाभो हे पसायदान हे फक्त प्रार्थना नाही तर एक सामाजिक आणि मानवी संदेश आहे. आज श्रद्धा आणि विज्ञान यांच्यात तणाव नसून संवाद हवा आहे, जिथे श्रद्धेचा आदर राखून प्रश्न विचारले जातात आणि विज्ञानाच्या साहाय्याने त्याचं उत्तर शोधायचा प्रयत्न होतो आणि तेव्हा खरं ज्ञान मिळतं. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.